एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट विरोधी पक्षामध्ये पंधरा आमदार होते कृष्णा धुळप हे विरोधी पक्ष नेते होते एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर पक्षाचे एकोणीस आमदार होते धुळप विरोधी पक्ष नेते होते एकोणीसशे बहात्तर ते सत्याहत्तर शेका पक्षाचे सात आमदार होते दिनकर बाळू पाटील हे विरोधी पक्ष नेते होते सत्याहत्तर ते अठ्याहत्तर शेखा पक्षाचे तेरा आमदार होते अण्णासाहेब देशमुख हे विरोधी पक्ष नेते होते एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी जनता पार्टीचे बबनराव ढाकणे विरोधी पक्ष नव्हते होते आमदार सतरा होते ब्याऐंशी ते त्र्याऐंशी विरोधी पक्षाचे नऊ आमदार होते दिनकर बाळू पाटील हे विरोधी नेते होते शहाऐंशी ते सत्याऐंशी जनता पार्टीचे सतरा आमदार होते निहाल अहमद विरोधी पक्षनेते होते सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी शेका पक्षाचे तेरा आमदार होते दत्ता पाटील विरोधी पक्ष नेते होते अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद जनता पार्टीचे वीस आमदार होते आणि मृणालताई गोरे या विरोधी पक्ष नेत्या होत्या एकोणनव्वद ते नव्वद शेका पक्षाचे तेरा आमदार होते आणि अॅडव्होकेट दत्ता पाटील जे अलिबागचे होते ते विरोधी पक्ष नेते होते ही महाराष्ट्राची परंपरा आहे खोटं नाटक सांगून तुम्हाला संविधान पायदळी उडवायचं आहे तुम्हाला संविधान मानायचंच नाही आपल्याला मनाला येईल तसं विधानसभा चालवायची खोटं नाटक सांगू नका आम्ही पुराव्यानिशी दाखवून दिलं की जेव्हा जेव्हा काँग्रेस प्रचंड शक्तीनिशी प्रचंड बहुमतात आला कधीही विरोधी पक्षनेत्या विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचं काम काँग्रेसनी केलं नाही काँग्रेसचा कौंग, विचारच प्रचंड लिबरल प्रचंड, प्रचंड मोठ्या मनाचे असते <laughs> कबरीपासनं कामरापर्यंत हे अधिवेशन संपलं बाकी कोणाला काय मिळालं हे धुंडो रे साजना ते गाणं म्हणावं लागेल काय मिळालंच ला नाही बेरोजगाराबद्दल चर्चा नाही शेतकऱ्यांबद्दल चर्चा नाही शेतमा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बद्दल चर्चा नाही इथे आर्थिक मंदी येते त्याच्याबद्दल चर्चा नाही चर्चा कशाबद्दल झाली चर्चे चर्चा औरंगेबाबद्दल झाली चर्चा हलाल झटका याच्याबद्दल झाली दिशा बदलली आणि कमरापर्यंत आले त्यामुळे चर्चा कशावर झाली आम्हाला गांभीर्याने महाराष्ट्रामध्ये चर्चाच करायची नाही कारण का आम्ही विधानसभेच्या रणांगणामध्ये लोकांना खोट सांगून आलो आहोत ना का नाही तीन हजार एकवीसशे रुपयावरती बोललात का नाही शेतकऱ्यांच्या पूर्ण विषयी बोललात खोट सांगून निवडून आलेले आहेत आता निवडून आल्यानंतर पाच वर्षांनी बघू लक्षवेधी भावनाबाबत भास्कर जाधव यांनी जो विधानसभेच्या पटलावरती आरोप केलाय की पैसे देऊन हे सगळं चालू आहे याच्यापेक्षा गंभीर आरोप महाराष्ट्राच्या इतिहासात झालेलाच नाहीये आणि तो आता रेकॉर्डवर आहे तो रेकॉर्ड वर काढला असता ते मी बोललो नसतो पण हा रेकॉर्ड वर आहे आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार आपापसात भांडतायत की कि सांगा किती पैसे द्यावे लागतील मला वाटत हा या पवित्र मंदिराचा अपमान आहे हे मंदिर पवित्र आहे हे लोकशाहीचं मंदिर आहे त्या मंदिरात जर लेन होऊन लक्षवेधी लागणार असतील असा आरोप जर करण्यात येत असेल तर न बोललेलं बघ विरोधकांकडे